नमस्कार, तर आज आपण एकदम झटपट तयार होणार लहान मुलांच्या टिफिनसाठी बॉइल्ड एग सँडविच बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 उकडलेली अंडी घेतलेली आहेत. याला आता आपण फोर्कच्या सहाय्याने व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे पाव चमचा काळी मिरी पावडर आणि 1 छोटा चमचा मेयोनीज. तर मेयोनीजमुळे यामध्ये मीठ टाकायची गरज पडत नाही. याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊन ब्रेड स्लाइसवरती टाकून व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. आता याला आपण दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी मी पॅनमध्ये थोडंसं तूप टाकत आहे, त्याऐवजी बटरही टाकू शकता. पॅन थोडासा गरम झाल्याच्या नंतर हे सँडविच आपण एकदम मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडलाही मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता याला आपण पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने छान याला आपण भाजून घेऊयात. तर दोन्ही बाजूंनी आपण सँडविच व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता याला आपण काढून घेऊयात. तर इथे आपलं एकदम झटपट सँडविच बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन लहान मुलांच्या टिफिनसाठीच्या रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathila subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिलीत त्याबद्दल धन्यवाद.